नमस्कार. आपण मुद्राशास्त्राबद्दलची माहिती जाणून घेतोय. मुद्रा, हस्तमुद्रा या आपल्याला आरोग्य देण्यासाठी उपयुक्त ठरतात. आणि हे आरोग्य म्हणजे काय, तर पंचतत्वांचं संतुलन. आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या असंख्य नाड्यांमधनं ही पंचतत्व आपलं शरीर ग्रहण करतंय. जेव्हा ही पंचतत्व असंतुलित होतात तेव्हा निर्माण होतो तो दोष. त्याचं रूपांतर पुढे रोगात किंवा व्याधीमध्ये होतं. हस्तमुद्रा करून या पंचतत्वांचं संतुलन साधता येणं शक्य आहे आणि त्यातून मिळतं ते आरोग्य. त्यासाठी या पंचतत्वांबद्दल आपण जाणून घेतलं की प्रत्येक बोटातून जाणारी नाडी ही वेगवेगळं तत्व प्रवाहित करते. 5 तत्व उजवीकडूनही येतात आणि डावीकडूनही येतात. आपल्या सहस्रार चक्रातून इथून देखील या 5 नाड्या शरीरामध्ये 5 तत्व प्रवाहित करत असतात. ही 5 तत्व वरून खालपर्यंत पायापर्यंत जातात. त्याचबरोबरीने पायाकडून शरीरामध्ये येतात. डोक्याकडून येणारी 5 तत्व ही इथून खांद्याच्या रेषेतून तशीच हातापर्यंत देखील जातात आणि हातातून शरीरामध्ये सम्मिलित होत असतात. ही क्रिया अथक सुरू आहे. शरीरामध्ये कुठेही या नाड्यांमध्ये जर अवरोध निर्माण झाला, जर दोष निर्माण झाला तर रोग उत्पन्न होतो. मुद्रेद्वारे त्या तत्वावर काम करून एक प्रकारचं प्रेशर क्रिएट करून ती नाडी स्वच्छ करता येते, त्यातला अडसर दूर करता येतो. अग्नितत्वाचं काम आहे रूपांतरण. कुठलीही गोष्ट एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारात रूपांतरित करायची असेल तर ते काम अग्नी करतो. आणि म्हणून या अग्नीची साथ इतर तत्वांना जर दिली तर योग्य तो परिणाम साध्य होतो. आज आपण जाणून घेणार आहोत ध्यान मुद्रेबद्दल किंवा ज्ञानमुद्रेबद्दल. ध्यान करणं किंवा ज्ञान मिळवणं यामध्ये महत्त्वाचा अडसर असतो तो चंचल मनाचा. मन हे चंचल आहे आणि ही चंचलता काय करते तर शरीरातला वायू हा अस्थिर करते. जर काही कारणाने शरीरामध्ये वायू हा अस्थिर असेल तर हा वायू देखील मनाची चंचलता वाढवतो. आणि म्हणूनच हा वायू संतुलित करून आपण मन शांत करू शकतो. मन शांत झालं की आपण ध्यानस्थ होऊ शकतो. मन शांत झालं की आपल्याला ज्ञान मिळवता येतं, कारण आपलं मन आपल्याला कायम भ्रमित करतं. चंचल मन निरनिराळे विचार निर्माण करतं आणि योग्य ज्ञानापर्यंत आपण पोहोचू शकत नाही, ते अडसर बनून मध्ये उभं राहतं. याला बाजूला सारायचे आणि त्यासाठी ध्यानमुद्रा, ज्ञानमुद्रा ही हा चंचल वायू संतुलित करणारी आहे. या मुद्रेमध्ये आपली तर्जनी, पहिलं बोट आणि अंगठा यांना एकमेकांच्या टोकाशी जोडायचे. उरलेली तीन बोटं ही सरळ रेषेत आहेत. जेव्हा आपण ही दोन बोटं जोडतो तेव्हा त्याचं योग्य ते रूपांतरण केलं जातं आणि मन शांत होण्यासाठी याची मदत होते. करून बघूया. पहिलं बोट आणि अंगठा एकमेकांच्या टोकाला जुळवायचा आहे. उरलेली तीन बोटं सरळ आणि असे हात आपल्याला मांड्यांवरती ठेवायचे. आता जेव्हा आपण ही मुद्रा करतोय तेव्हा कुठेही ताण नकोय त्या बोटांवर. जर आपल्या शरीरातलं वायुतत्व हे अस्थिर असेल तर ही मुद्रा करताना अवघड जाऊ शकतं. बोटं जुळत नाहीत किंवा त्रास होतो. सहजपणे जेवढं करता येईल तेवढं करा. इतर बोटं देखील इतर तत्व दाखवतात, जसं की आकाशतत्व, पृथ्वीतत्व आणि जलतत्व. या तत्वांमध्ये देखील दोष असतील तर ही बोटं सरळ होऊ शकत नाहीत. काही अडसर तिथे असतात आणि त्यामुळे त्यांची जी स्थिती आहे ती योग्य होऊ शकत नाही. ताण घेऊ नका. ज्या स्थितीमध्ये ती राहतायत तशी त्यांना राहू द्या. जसा जसा आपण मुद्रेचा अभ्यास करू तशी तशी ती तत्व संतुलित होत जातात आणि मग आपली बोटं देखील सुटत जातात, मोकळी होत जातात, सरळ होत जातात. जेव्हा तुम्हाला ध्यान करायचंय, शांत व्हायचंय, कुठल्या तरी गोष्टीचा अभ्यास करायचा आहे, तेव्हा ध्यान मुद्रा करा. तुम्ही अभ्यास करता, तुमची स्मरणशक्ती वाढावी म्हणून ही मुद्रा तुम्हाला मदत करणार आहे. केलेला अभ्यास लक्षात राहणार आहे, तो वेळेला आठवणार आहे. त्यासाठी तुमचं आकलन वाढवण्यासाठी ही मुद्रा सहाय्यभूत ठरणार आहे. जर तुमची रात्रीची झोप अस्थिर असेल, ती शांत नसेल, कारण चित्त शांत नाही, ही मुद्रा शांत झोप लागण्यासाठी देखील मदत करणार आहे. जेव्हा तुम्ही झोपता तेव्हा शवासनामध्ये शांत आडवे व्हा, शरीर शिथिल सोडा. असे हात गादीवर ठेवून नामस्मरण करत शांत पडून राहा. बघा शरीरामध्ये काय काय बदल घडतायत. हळूहळू विचार शांत होत जातील आणि तुम्हाला शांत झोप लागेल. आता या नाडीमध्ये तुम्ही काय काय साठवलंय हे तुम्हालाच माहिती. किती विचार, किती अस्वस्थता. जसं जसं आपण मुद्रेचा अभ्यास करू लागतो तसं तसं हे अडसर दूर होत जातात. पहिल्या दिवशी थोडासा फरक पडेल, दुसऱ्या दिवशी अजून थोडा, तिसऱ्या दिवशी अजून बदल वाटेल आणि हळूहळू त्यातून तुम्ही मुक्त व्हाल. त्यासाठी याचा अभ्यास सातत्याने करावा लागेल. ही मुद्रा ज्ञानवर्धनासाठी महत्त्वाची आहे. यामुळे बुद्धी तल्लख होते, यामुळे चित्त स्थिर होतं. कधीही काही निर्णय घ्यायचे असतील तर तत्पूर्वी शांत व्हा, ध्यान मुद्रा करा. शांत झाल्यानंतर तुम्हालाच काय निर्णय घ्यायचा आहे हे समजायला मदत होईल. सगळे अडसर दूर झाल्यानंतर लख चित्र समोर दिसेल आणि तुम्ही काहीही ठरवू शकाल. चित्तवृत्ती शांत करणारी ही मुद्रा करून बघा, काय परिणाम मिळतायत, काय अनुभव येत आहेत ते आमच्याबरोबर शेअर करा. पुढच्या भागात नवीन मुद्रेसह भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.